लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
टेलिग्रामद्वारे संपर्क साधून एका तरुणाला बनावटरित्या टास्क देऊन पार्ट टाइम जॉबचे आमिष दाखवत सायबर गुन्हेगारांना तब्बल 20 लाख रुपयांना गंडा घातल्याचा धक्कादायक प्रकार नाशिकमध्ये उघडकीस आला. या प्रकरणी युवकानं दिलेल्या तक्रारीवरून सायबर पोलिसांनी अज्ञाताविरुद्ध फसवणूक आणि माहिती तंत्रज्ञान कायद्यान्वये गुन्हा दाखल केलेला आहे. 14 एप्रिल 2023 ते 19 एप्रिल 2023 या कालावधीमध्ये फिर्यादी युवक विशाल यास एका अनोळखी टेलिग्राम अकाउंटवरून आलेल्या लघु संदेशाद्वारे संशयितानं त्यास पार्ट टाइम जॉबचे आमिष दाखवले. त्यासाठी सायबर गुन्हेगारानं त्यास वेगवेगळ्या टेलिग्रामच्या ग्रुपमध्ये जोडून जॉब देण्याचे आमिष दाखवण्यास सुरुवात केली. विश्वास संपादन केल्यानंतर त्याला टास्क पूर्ण करण्याचा ऑनलाईन फंडा सांगून जाळ्यात घेतलं. संशयितानं त्याला रक्कम मिळत असल्याचं आभासी पद्धतीनं मोबाईलच्या एका विशिष्ट ॲप्लिकेशनच्या डेस्कटॉपवर दाखवून वेगवेगळ्या खात्यावर रक्कम जमा करण्यास सांगितलं. अशा पद्धतीनं संशयितानं विशाल याच्याकडून वेळोवेळी ऑनलाईन रक्कम उकळून सुमारे 20,17,474 रुपयांना गंडा घातल्याचं फिर्यादीत म्हटलेलं आहे. या प्रकरणी अधिक तपास सायबर पोलिसांकडून आता केला जातोय. तुषार ढेपले, nashik news, Nashik.